नमस्कार मित्रांनो, पाहूयात सोलापूर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज सोलापूर येथे 170 प्लस कांदा गाड्यांची आवक ही आली होती. यामध्ये जुन्या उन्हाळी कांद्याची 130 गाड्यांची आवक होती. सुपर क्वालिटीचे जुने उन्हाळी कांदे 1900 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मीडियम कांदा 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर मिनी मीडियम कांदे 1000 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. गोल्टा 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 400 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी 200 ते 300 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर सरासरी कांदे 600 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहेत. सोलापूर येथे नवीन कांद्याची 35 गाड्यांची आवक आली होती. सुपर क्वालिटीचे नवीन कांदे 2100 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिनी मीडियम कांदा 1100 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा 600 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 200 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी कांदे 500 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहेत. तर पांढऱ्या कांद्याची 5 गाडीची आवक आली होती, त्याला 800 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे बाजारभाव निघालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.